आपल्याला एम I D सीला चालना देता येईल, गती देता येईल. आपल्याला आपल्या मानसिकतेमध्ये बदल करावे लागतील. मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्याची काही बदनामी झालेली आहे, त्याच्यातून आपल्याला सावरावं लागेल, चुका सुधाराव्या लागतील, जे चुकत असेल त्याला शासन करावं लागेल. त्याच्यामध्ये आम्ही पोलिसांना पण सांगितलं, जातीपातीचा नात्यागोत्याचा विचार करू नका. जो चुकेल तो कुणी असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्षाचा असो किंवा राजकारणाशी संबंधित नसो, त्यांना योग्य पद्धतीनं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून, कायद्याच्या नियमाच्या माध्यमातून, घटनेच्या माध्यमातून त्याला शासन झालं पाहिजे. कायदा सगळ्यांच्या करता सारखा आहे, कोण मोठा आणि कोण छोटा नाहीये. एका चांगल्या कामाच्या करता कायदा सुव्यवस्था या जिल्ह्यातली उत्तम राखण्याकरता आपण मदत करा. आपण कोणी चुकीचं वागत असेल तर त्याला समजावून सांगा, त्याला म्हणावं की बाबा पालकमंत्र्यांनी सांगितलंय, आता सरकार ऐकणार नाही, अनधिकृतपणे कुणी काही चुकीचं करू नका, ते केलं तरी आम्ही ते सरळ करू, आम्हाला ते करता येतं, परंतु आम्हाला वाकड्यात जायला लावू नका. त्यामध्ये शिस्त सगळ्यांना, माझ्या सकट सगळ्यांनी पाळली पाहिजे, हे माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे. आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना माझी तुम्हाला विनंती आहे की जर कोणी ऐकलं नाही तर एकदा सांगू, दोनदा सांगू, तीनदा सांगू, नाही ऐकलं तर त्याला मकोका लावू आणि मग चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग and आतमध्ये जाऊन बस, मग त्याचं चालणार नाही. शेवटी आपल्याला सगळ्यांना नीटपणे काम करायचंय आणि त्या कामात कुणी अडथळा आणत असेल, कुणी काही वेगळं काही घडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यालाही बळी पडण्याचं काम माझ्या बीड जिल्ह्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघातल्या जनतेने करू नये, अशा प्रकारची माझी तुम्हाला विनंती आहे. मी माझ्या भागामध्ये बऱ्याच सुधारणा केल्यात. तुम्ही जर माझ्या पिंपरी चिंचवडला, बारामतीला, पुण्याच्या परिसरात आल्यावर तुम्हाला पाहायला मिळेल, परंतु ते आपल्याला आपल्या साधू संतांच्या भूमीत मराठवाड्याच्या परिसरामध्ये देखील करायचं आहे आणि त्याकरता तुमची पण साथ आम्हाला लागणार आहे. अनेक जीर्णोद्धार करण्याची कामं आम्ही त्यामध्ये हातामध्ये घेतली, खूप वेळ त्याला लागेल, परंतु मधून अधून येऊन ह्या सगळ्या कामाचा आम्ही पाठपुरावा करू. इथं चांगल्यातले चांगले अधिकारी देण्याचा प्रयत्न करू. त्या अधिकाऱ्यांनी देखील जबाबदारीनं आमच्या जनतेशी, आमच्या नागरिकांशी वागलं पाहिजे.
उगाचच हेलपाट्यावारी त्याला अडचणी नाही येऊन दिल्या पाहिजे. अशा पद्धतीनं बाबांनो आपण पुढे जाऊ आणि त्याच्यातून आणखीन तुमच्या किंवा तुमच्या लोकप्रतिनिधींच्या मनामध्ये पण काही चांगल्या गोष्टी असतील तर त्या चांगल्या गोष्टीचं आम्ही स्वागतच करू, त्याचा कधी आम्ही त्या दुर्लक्षित करणार नाही. या पद्धतीनं आपण आपल्या बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करणार.